श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना निवास व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने पंढरपूर शहरात भक्ती मार्गावर सुसज्ज अशा श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासची उभारणी करण्यात आली आहे. या भक्तनिवासमध्ये उपहारगृहाची देखील निर्मिती करण्यात आली आहे. सदरचे उपहारगृह चालवण्यास देणे कामी ई लिलाव राबवण्यात आला होता. तथापि सदर ई लिलावातील सर्व लिलावधारकांनी माघार घेतल्याने सदरचे उपहारगृह मंदिर समितीमार्फत प्रायोगिक तत्वावर चालवण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला होता. त्यानुसार आज शुक्रवारी दिनांक 28 जून पासून मंदिर समितीमार्फत उपहारगृह सुरू करण्यात आले असून भाविकांना माफक दरात उत्तम भोजन मिळणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. सदर उपहारगृहाचे उद्घाटन कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, विभाग प्रमुख बलभीम पावले, सहाय्यक विभाग प्रमुख धनंजय कोकीळ व सावता हजारे उपस्थित होते. या उपहारगृहामध्ये चहा, नाश्ता, भोजन माफक दरात उपलब्ध होणार असून भावी भक्तांना त्याचा फायदा होणार आहे.